नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारी मऊसूत अशी बटरस्कॉच आईस्क्रीमची रेसिपी बघणार आहोत. आपण ही मऊसूत आईस्क्रीम बनवण्यासाठी अजिबात कुठलेही कलर, केमिकल, प्रिझर्वेटिव्ह न वापरता घरी असलेल्या साहित्यात बनवून तयार केलेली आहे आणि 100% नो फेल ही माझी गॅरंटी. आईस्क्रीम एकदम मऊसूत आणि क्रीमी तयार होईल, अजिबात आईस क्रिस्टल जमा होणार नाही. त्याचसोबत स्वस्तात मस्त तयार होते. 1 कप दुधामध्ये संपूर्ण परिवारासाठी आईस्क्रीम बनवून तयार होते. ही आईस्क्रीम आपण एकदा बनवली ना तर 1 महिना आरामशीर खाऊ शकतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आईस्क्रीमसाठी लागणारं कॅरेमल क्रंच बनवून घेऊया. म्हणजे बटरस्कॉच आईस्क्रीमसाठी लागणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपण बघा 1 कप इतकी साखर घेतलेली आहे आणि शक्यतो ज्या भांड्यांना साखर चिटकणार नाही असं भांडं घ्यायचं, म्हणजे जाडबुडाचं जे भांडं असतं किंवा नॉनस्टिक भांडं देखील तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला हे अगदी मंद आचेवर सारखं ढवळत राहायचं आहे आणि बघा आपलं साखरेचं कॅरेमल तयार झालेलं आहे. आता आपण याच्यात काजू आणि बदामाचे तुकडे घालून घेऊया आणि 1 चम्मच इतकं साजूक तूप. आता हे मिक्स करून बघा, थोडंसं मिक्स झाल्यानंतर आपण गॅस बंद करून देऊ आणि हे कॅरेमल गार होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी आईस्क्रीम बनवण्यासाठी बघा 1 कप फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला कच्चं दूध वापरायचं आहे, आधीपासून उकळलेलं दूध नाही वापरायचं. त्याच्यानंतर 1 कप इतकं पिठी साखर. आपल्याला आईस्क्रीम बनवताना नेहमी पिठी साखरचाच वापर करायचा आहे. इथे मी 3/4 कप इतकी साखर घेतलेली आहे, 2 चम्मच मिल्क पावडर आणि 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर. हे प्रमाण अगदी योग्य आहे, याच्यात कुठलंही कमी किंवा अधिक नाही करायचं. फक्त तुम्ही याच्यापेक्षा जास्त आईस्क्रीम बनवणार असाल ना तर प्रमाण कमी अधिक करू शकता. आता मी विक्सच्या मदतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवून हे सतत चम्मचच्या मदतीने मिक्स करत राहायचं आहे, कारण आपण याच्यात कॉर्नफ्लॉवर, मिल्क पावडर घातलेला आहे. हे लवकर गाठीगुटळ्या होण्याची शक्यता असतं, त्यामुळे आपल्याला चम्मचच्या मदतीने अगदी कमी गॅसवरती सारखं मिक्स करत राहायचं आहे. बघा सारखं चम्मचच्या मदतीने मिक्स करत मी साधारण 4 ते 5 मिनटं हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही परफेक्ट असा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि रूम टेम्परेचरवरती हे गार करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचा नाही.
आपलं तयार केलेलं कॅरेमल क्रंच देखील गार झालेलं आहे. आता आपण हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीची जाड पिशवी घ्यायची आणि लाटण्याच्या मदतीने जेवढं शक्य होईल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर आपलं आईस्क्रीमसाठी लागणारं कॅरेमल क्रंच घरच्या घरी तयार झालेलं आहे. बटरस्कॉच आईस्क्रीम बनवताना कॅरेमल क्रंच हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता मी व्हिप क्रीम घेतलेली आहे 1 कप. ही व्हिपिंग क्रीम आपल्याला पूर्णपणे मेल्ट झालेली घ्यायची आहे, म्हणजे याच्यात आईस क्रिस्टल नसायला हवं. आता आपण ही क्रीम बीटरच्या मदतीने बीट करून घेऊया. आपण जसं केकसाठी बीट करतो ना तशी करायची नाही, फक्त 3-4 मिनटं आपल्याला ही क्रीम बीट करून घ्यायची आहे. क्रीम बीट करताना सुरुवातीचे एखाद मिनिट लो स्पीडवरती आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं हाय स्पीडवरती बीट करून घेतलं तरी चालेल. बघा, परफेक्ट असं बीट करून झालेलं आहे. आता आपण तयार केलेलं मिश्रण देखील पूर्णपणे गार झालेलं आहे. मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घेतलेलंच वापरायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा मी बटरस्कॉचचा इसेन्स घेतलेला आहे. आपण हे इसेन्स 1 चम्मच इतकं घालून घ्यायचं आहे. आपला पोहा खाण्याचा चम्मच असतो ना, त्याच चम्मचनी 1 चम्मच इतकं घालून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात बटरस्कॉचचा स्क्रच देखील वापरू शकता, त्याच्याने पण बटरस्कॉच आईस्क्रीमला खूप भारी टेस्ट येते. आता आपण हे 1 मिनटं बीट करून घेऊया. या स्टेजला तुम्ही येल्लो कलर देखील घालून घेऊ शकता, पण आपण कलर वापरणार नाही, नॅचरल आईस्क्रीम बनवतोय. आता आपण हे तयार केलेलं कॅरेमल क्रंच मी अर्धा घालून घेतलेला आहे आणि अर्धा बाजूला ठेवून दिलेला आहे. आता क्रंच घातल्यानंतर आपण साधारण एखाद मिनिट हे बीट करून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त आपला बेस तयार झालेला आहे. आता आपण लगेच आईस्क्रीम सेट करायला ठेवून द्यायचे आहे. इथे बघा, आईस्क्रीम सेट करण्यासाठी मी एक एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे. आता आपण हे तयार मिश्रण सगळं ह्या कंटेनरमध्ये भरून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण मी भरून घेतलेलं आहे. आता भरून झाल्यानंतर असं टॅप करून घ्यायचं आहे. असं केल्याने आईस क्रिस्टल जमा होत नाही आणि जी काही हवा भरली जाते ती असं केल्याने निघली जाते. आता आपण हे थोडंसं डेकोरेशन करून घेऊया. आपण तयार केलेलं कॅरमल क्रंच थोडंसं बाजूला ठेवलेलं होतं, हे आपण थोडं थोडं करून घालून घेऊया. म्हणजे तुम्हाला जेवढं घालायचे त्याच्यानुसार घालून घेऊ शकता. आणि बघा, हे असं बटर पेपरनी कवर करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात आईस क्रिस्टल जमा होणार नाही. आपली आईस्क्रीम एकदम क्रीमी तयार होतील. किंवा तुम्ही एखादी प्लास्टिकची पिशवी देखील वापरू शकता. आता आपण हे आईस्क्रीम डीप फ्रीजला साधारण 8 ते 9 तासासाठी ठेवून द्यायचं आहे किंवा रात्रभर ठेवलं तरी देखील चालेल.
आपली आईस्क्रीम सेट झालेली आहे, म्हणजे साधारण 8-9 तासानंतर आता आपण उघडून बघूया आपली आईस्क्रीम कशी सेट झालेली आहे. तर मस्त अशी आपली क्रीमी बटरस्कॉच आईस्क्रीम घरच्या घरी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण ज्यावेळी आईस्क्रीम सेट करायला ठेवतो ना त्यावेळी अधूनमधून उघडून अजिबात बघायचं नाही, म्हणजे आपली आईस्क्रीम बराबर सेट होत नाही. आता बघा तुम्हाला स्कूप करून दाखवते आणि बघू शकता तुम्ही किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या आईस्क्रीमला. आईस्क्रीम सेट करताना अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्या फ्रीजची सेटिंग आपल्याला चेक करून घ्यायची आहे. म्हणजे उन्हाळ्यासाठी जी सेटिंग असते ना त्याच्यामध्येच आपल्याला आईस्क्रीम सेट करून घ्यायची आहे. पण बरेच काय करतात, आईस्क्रीम सेट करताना सेटिंग हिवाळ्याची असतात आणि मग आईस्क्रीम व्यवस्थित सेट होत नाही, त्यामुळे ही गोष्ट आपल्याला नेहमी लक्षात ठेवायची आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा घरी ही आईस्क्रीम नक्की बनवून बघा, कारण बाहेरची केमिकलयुक्त आईस्क्रीम खाण्यापेक्षा घरच्या घरी कमी साहित्यात ही आईस्क्रीम तयार होते. आपण तयार केलेली आईस्क्रीम तुम्ही एकदा बनवली ना तर डीप फ्रीजरमध्ये साधारण 1 महिना ठेवू शकता आणि तुम्ही पूर्ण उन्हाळा याचा आस्वाद घेऊ शकता. चवीला इतकी भारी झालेली आहे ना ही आईस्क्रीम, बटरस्कॉच आईस्क्रीम जशी बाजारात मिळते ना सेम त्याच पद्धतीची तयार झालेली आहे. आपण घेतलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित होतं, त्यामुळे गोडीसुद्धा परफेक्ट आलेली आहे आणि टेक्स्चरसुद्धा एकदम क्रीमी आणि मौसूद तयार झालेला आहे. तर या उन्हाळ्यात तुम्ही माझ्या या पद्धतीने ही आईस्क्रीम घरी नक्की ट्राय करून बघा. तर कशी वाटली आजची ही साधी सोपी आईस्क्रीमची रेसिपी? आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने ही आईस्क्रीम तयार केलेली आहे. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.